बोलो भारत माता की वंदे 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 वंदे. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. सुनले सुनले बेटा पाकिस्तान.
बाजूला कॅन्टीन आहे, इथं चहा चहाचा आनंद घ्यावा.
भारतीय जनता पार्टी विवेकानंद मंडळ, स्वामी विवेकानंद मंडळ यांच्या वतीने आम्ही प्रभागामध्ये, मंडळामध्ये चौदा चौदा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा या हर घर तिरंगा या दृष्टीने पूर्ण प्रभागामध्ये रॅली काढली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सामील झाले होते आणि भारतीय चिरायू हो ही आमची सर्वांची घोषणा आहे आणि भारत प्रगतिशील राष्ट्र बनो ही सर्वांची इच्छा आहे. आज भारत हा विकसित राष्ट्र होणार आहे हे आम्हाला विश्वास आहे. नरेंद्र मोदीच्या अ, नेतृत्वावर भारतीय जनता पार्टीचा आणि सर्व सर्व भारतीयांचा विश्वास आहे. भारतीय जनता पार्टी याला समोर नेईल ही आमची सर्वांची आशा, मनीषा आहे. जय हिंद, जय हिंद.
आज भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्ह्यामध्ये सर्व मंडळामध्ये, बडनेरा मंडळ आणि अमरावती वाट सुरू नाही का हो? सर्व अमरावती शहर आणि बड- बडनेरा मंडळामध्ये अधि अतिशय जंगी रॅली, तिरंगा रॅलीचे आयोजन सन्माननीय डॉक्टर नितीनजी धांडे यांच्या सूचनेनुसार प्रत्येक मंडळामध्ये हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. आणि आज स्वामी विवेकानंद मंडळ अमरावती शहरामध्ये अतिशय गाजलेलं जे मंडळ आहे, त्या मंडळामध्ये जय्यत रॅलीचं नियोजन झालं होतं आणि अ, ज- रॅली अतिशय अतिशय अकरा, बारा आणि अठरा नंबर प्रभागामध्ये सर्व नागरिकांनी, आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तर उपस्थित होतो, पण देशावर प्रेम करणारे, प्रधानमंत्र्यावर प्रेम करणारे सर्व नागरिक आमच्या रॅलीमध्ये उपस्थित होते. आपल्या सर्वांचे धन्यवाद उपस्थितांचे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बीजेपी.